नमस्कार मित्रांनो, मी Prem. Welcome to my channel Prem Mulik Trading. मी तुम्हाला सिंगल 5 कॅन्डलस्टिक सांगणार आहे. पहिली कॅन्डल आहे आपली हॅमर. हॅमर ही डाऊन ट्रेंडला झाली पाहिजे. म्हणजे कसं, हॅमर कसा पण होत, ग्रीन किंवा रेड, तो फक्त डाऊन ट्रेंडलाच झाला पाहिजे, तर मार्केट अप ट्रेंडला जाण्याचे चान्सेस असतात. आपली दुसरी कॅन्डल आहे hanging man. Hanging man pattern up ट्रेंडला बनतो आणि मार्केट खाली यायचे चान्स असतात. कलर डज not matter, म्हणजे कलर कोणता पण असतो, ग्रीन किंवा रेड, तो अप ट्रेंडला झाला की मार्केट खाली येण्याचे चान्सेस असतात. आपला तिसरा पॅटर्न आहे इन्व्हर्टेड हॅमर. हा पॅटर्न आपल्याला डाऊन ट्रेंडला बघायला मिळाला की मार्केट वर जाण्याचे चान्सेस असतात. हॅमर म्हणजे काय? एक हातोडी. हातोडीमुळेच हॅमर हे नाव मार्केटमध्ये आलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ कळाला असेल तर मला हँगिंग मॅन आणि इन्व्हर्टेड हॅमरमध्ये काय फरक आहे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला नाही कळालेलं असला तर परत जाऊन एकदा नक्की बघा. आपला चौथा पॅटर्न शूटिंग स्टार. शूटिंग हा पॅटर्न अप ट्रेंडला बनला तर मार्केट खाली येण्याचे चान्सेस असतात. तुम्ही दिलेल्या चित्रामध्ये पाहू शकता कसा अप ट्रेंडला शूटिंग स्टार बनला तर मार्केट कसे खाली येते. फक्त तुम्ही कॅन्डलस्टिकवर ट्रेड नका घेऊ, त्यासाठी व्हॅल्यू नावाचा इंडिकेटर आहे, तो यूज करा. त्यावर तुम्हाला नक्की समजेल की ट्रेड घ्यायचा का नाही. आपला फिफ्थ आणि लास्टचा पॅटर्न आहे बुलिश मारुबुझू. ही कॅन्डलचा कलर फक्त ग्रीनच पाहिजे आणि ही कॅन्डल झाल्यावर मार्केट वर जाण्याचे चान्सेस असतात. अशा ह्या आपल्या 5 कॅन्डलस्टिक कंप्लीट झालेल्या आहेत. समजल्या नसेल तर कमेंट करून नक्की सांगा, आणखी चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. जाता जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब करा व लाईक करा. बाय बाय, आपण पुन्हा भेटू. बाय.